माढ्याच्या उमेदवारीबाबत अजित पवारांचा गौप्यस्फोट, आगामी निवडणुकीत सत्ताधाऱ्यांची चौफेर कोंडी करण्याचा राष्ट्रवादीचा डाव. येत्या लोकसभा निवडणुकांमध्ये माढा मतदार संघ हा लक्षवेधी मतदार संघ ठरला असून या मतदारसंघातून राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार हे लोकसभा निवडणूक लढवणार होते. मात्र त्यांनी लोकसभा निवडणुकीतून माघार घेतल्यानंतर आता राष्ट्रवादीकडून कोणाला उमेदवारी दिली जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. यातच रणजितसिंह मोहिते पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे माढा मतदारसंघात भाजपशी टक्कर घ्यायला कोण उमेदवार राष्ट्रवादीकडून लढणार याबाबत जोरदार चर्चा सुरू आहे. असे असताना आता राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी याबाबत भाष्य केले. पहा काय म्हणाले आहेत अजित पवार, कोण असणार माढा मतदारसंघाचा उमेदवार.
उमेदवार बरेचसे नवे चेहरे दिलेले. तुम्ही बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने यावेळेस उमेदवार देत असताना नव्या चेहऱ्यांना वाव दिला. काल पण संग्राम जगताप अतिशय तरुण कार्यकर्ता, जो नगर शहराचा अध्यक्ष होता, आज नगर शहराचा आमदार आहे आणि तरुण आहे, त्याला नगर दक्षिण मधनं उमेदवारी दिलेली आहे. माढ्यामध्ये पण नवा चेहरा देण्याचा पक्षाचा विचार आहे. माढ्यामध्ये पण नवा चेहरा देण्याचा पक्षाचा विचार आहे. अर्थात त्याबद्दल तेवीस तारखेला आपल्याला सगळं ते चित्र स्पष्ट होईल. अर्थात त्याबद्दल तेवीस तारखेला आपल्याला सगळं ते चित्र स्पष्ट होईल. माढा लोकसभा मतदारसंघात पहिल्यांदा तिथल्या आग्रहाखातर पवार साहेबांनी उभं राहायचं ठरवलं, परंतु नंतर पुन्हा साहेबांच्याच मनात आलं की मी राज्यसभेमध्ये कशा करता राज्यसभेचे ते काही वर्ष, जसे आता वंदनाताई गेल्यात तसं साहेब मागे गेलेले आहेत, कशाला वाया घालवायची, म्हणून साहेबांनी तो निर्णय बदलला. परंतु त्यांचा आग्रह होता की मला स्वतःला उमेदवारी देण्याच्या ऐवजी त्यांनी एक नाव दिलेलं होतं, त्यांना उमेदवारी द्या. आणि त्या बाबतीमध्ये सांगोला, करमाळा, फलटण, माण, खटाव आणि माढा ह्या तिथल्या आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांचं, आमदारांचं, माजी आमदारांचं मत वेगळं होतं. फक्त माळशिरसचं मत दादा जे सुचवत होते त्या बाजूचं होतं. आणि म्हणून साहेब त्यांना सांगत होते की मी नव्हतो का उभं राहायला तयार झालो, तसं तुम्ही तिथं पाच वर्ष काम केलेलं आहे, तुम्ही आज सिनियर नेते आहात, तुमच्यासारख्याची लोकसभेमध्ये गरज आहे, तुम्ही त्या ठिकाणी उभं राहा असं साहेबांनी सांगून पाहिलं. परंतु नंतर मात्र दादांनी शेवटचे दोन दिवस जे काही जयंतराव पाटील वगैरे फोन करायचे, साहेबांचे पी ए फोन करायचे, त्यांनी फोनच स्विच ऑन केला आणि म्हणून नंतर त्यांनी तशा प्रकारचा निर्णय घेतला. ही गोष्ट लक्षात ठेवा. बऱ्याच जणांना असं वाटतं की दादांना मग का नाही उमेदवारी दिली. दादांना उमेदवारी दिलेली होती, त्याचा मी साक्षीदार आहे.